नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाचे 34वे अधिवेशन लातुरात संपन्न झाले. ग्रंथदिंडीने या अधिवेशनाची सुरुवात करण्यात आली असून या अधिवेशनासाठी राज्यातून अनेक जिल्ह्यातून ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. कोरोना काळात रेल्वेत ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेली सूट बंद करण्यात आली होती. त्यानंतर अद्यापही बंद असून ती तात्काळ सुरू करावी अशी मागणी अधिवेशनात करण्यात आली. याबाबत रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला नसला तरी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत ही मागणी पूर्ण करण्याचे बोलले असल्याचे देखील यावेळी सांगण्यात आले.
हा सर, आपलं राज्यस्तरीय 34वे अधिवेशन आहे. कशा पद्धतीनं आज उत्साहात उद्घाटन झालं, काय आपल्या मागण्या आहेत?
महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाचं 34वं राज्यस्तरीय अधिवेशन आज लातूर नगरीमध्ये संपन्न झालं. या जिल्ह्याचे माजी खासदार डॉक्टर गोपाळराव पाटील साहेब यांच्या हस्ते दिमाखात त्याचं उद्घाटन झालं. आणि ज्येष्ठ नागरिकाचं अधिवेशन म्हणजे आमच्यासाठी आनंद पर्वणी असते. एक प्रकारचा आनंद मेळावा ज्येष्ठांचा. ज्येष्ठांच्या समस्या काय असतील त्याच्यावर निवारण करणं, त्याच्याबद्दल चर्चासत्र आयोजित करणं आणि चांगले प्रकारचे निर्णय घेऊन ज्येष्ठांचं आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आरोग्यदायी होण्यासाठी जे काही करता येईल या अधिवेशनाच्या माध्यमातून त्याची दखल घेणं. आता आमचे बरेचसे प्रश्न राज्य सरकारकडून सुटलेले आहेत. जवळपास 80% प्रश्न सुटलेले आहेत. थोडे बहुत प्रश्न शिल्लक आहेत. आणि महत्त्वाचे दोन तीन प्रश्न मी आपल्याला सांगतो की कोरोना काळामध्ये ज्येष्ठ नागरिकांना जी सवलत मिळते रेल्वे प्रवासामध्ये, महिलांना 50% आणि पुरुषांना 40%, ती सवलत कोरोना काळामध्ये काढण्यात आली, विड्रॉ केली थोडक्यात. अशी मागणी आमची आता की जवळपास 2 वर्ष संपलेत कोरोनाचा आणि सर्व सुरळीत चालू आहे. ती जी आमची जी सवलत काढून घेतली ती पूर्ववत करण्याबद्दल आम्ही केंद्रीय रेल्वेमंत्री वैष्णवजी यांना भेटलो, महाराष्ट्राचे मागचे मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेबांना भेटलो. त्यांनी वैष्णवजींना पत्रही दिलं, फोनही लावला, पण अजून काही त्याच्याबाबत सकारात्मक निर्णय झाले नाही आहे. कारण हा ज्येष्ठाचा हक्क आहे. आम्ही काही वेगळं काही मागत नाही, जी आम्हाला मिळत होती ती सवलत मागतो आहे. आणि ह्याच्यामुळं आमच्या लोकांच्या ह्याच्यावर थोडा आर्थिक बोजा पडत आहे, सर्वसामान्य माणसाला ह्याचा त्रास होतो आहे. म्हणून आम्ही या गोष्टीला प्राधान्य देत आहोत आणि ही आमची मागणी मान्य होईल असं आम्हाला आशा आहे. दुसरी महत्त्वाची योजना, ज्येष्ठ नागरिकाचं वय 60, ज्याच्या वयाला 60 वर्षे पूर्ण होतात असा ज्येष्ठ नागरिक संबोधलं जातं. पण आपल्याकडे काय झालं माहीत आहे का, 60 वक्त मान्य आहे ज्येष्ठ नागरिक, पण जे फायदे जे मिळतात वयाच्या 65 पडून मिळतात. म्हणजे लाभाच्या ज्या योजना आहेत, ST प्रवास असेल, महात्मा फुले जन योजना असेल किंवा संजय गांधी निराधार असेल, अशा ज्या योजना आहेत त्यासाठी वयाची अट 65 आहे. तर आमची सरकारला विनंती आहे की ज्येष्ठ नागरिक एकदा झाला की त्याला सर्व सोयी सवलती मिळाल्या पाहिजेत. वयाची अट फक्त एकच की 60 नंतर सरसकट.
त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये एक मुद्दा राहून गेला आहे, सरकारकडनं राहिला आहे, आमच्याकडून थोडा विलंब झाला. वयाच्या मर्यादा ठीक आहे, 60चं 65चं 60 करणं, पण उत्पन्नाची एक मर्यादा आहे. म्हणजे फार पूर्वी 1972 का 74मध्ये उत्पन्नाची मर्यादा 21,000 रुपये ठेवलेली आहे वार्षिक उत्पन्न. पण आता महागाई वाढली आहे, खर्च वाढले आहेत आणि 21,000चं उत्पन्न म्हणजे काहीच नाही ना. तर आमची मागणी आहे की 1 लाख रुपये कमीत कमी उत्पन्नाची मर्यादा ठेवा आणि त्याच्यामध्ये जे असतील ते दारिद्र्यरेषेखाली त्यांना हे सवलत मिळायला पाहिजे, असा आमचा प्रयत्न आहे. आम्ही हे सगळं मान्य करून घेऊ असा आम्हाला विश्वास आहे. आणि आज लातूर नगरीमध्ये लातूर ज्येष्ठ नागरिक संघाचं इथलं जे प्रायोजित मंडळ आहे ते उत्कृष्ट प्रकारे ज्येष्ठ नागरिकांना सुविधा उपलब्ध करून दिल्या आणि सर्वजण खुश आहेत, त्याचा मला आनंद आहे. हाच आनंद द्विगुणित व्हावा हीच इच्छा. धन्यवाद. Thank you.
आम्हाला या प्रतिक्रिया देता येत आहेत की ज्या ज्येष्ठांच्या अडीअडचणी आहेत, ज्या मागण्या आहेत, आता अण्णासाहेब टेकाळेनं आपल्याला सांगितलेलं आहे, वयाचे जे 65 वर्षापासून जे सवलती देतात ते आम्हाला 60 वर्षापासून पाहिजे आहेत. रेल्वेच्या सुविधा ज्या आम्हाला पूर्वी कोविड काळापासून जे बंद केलेल्या आहेत त्या सुविधासुद्धा आम्ही त्यांना सरकारकडे आम्ही निवेदनं देत आलेलो आहेत. आम्ही बरेच निवेदन देत आलो आणि त्याचं आतापर्यंत काही काम झालेलं नाही. पण आम्ही त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही हे पाठपुरावा करत करत आमच्या त्या मागण्या मान्य करून घेणार आहोत. आणि ज्येष्ठांच्या आरोग्याविषयी असेल, पुन्हा त्यांच्या करमणुकीच्या बाबतीत असेल, त्यांना सुखी समाधानी आनंदी जीवन कसं ठेवता येईल याच्यावर आमचा शासनाकडं पाठपुरावा राहणार आहे. आणि त्यांना ज्येष्ठांना कसं आनंदित ठेवता येईल, त्यांच्या आरोग्याविषयी आम्हाला काळजी कशी घेता येईल आणि एकटेपणा जे जगतायत त्यांना त्यांचा एकटेपणा जीवनामधला कसा दूर करता येईल, या सगळ्या ज्येष्ठांच्या विवंचना ज्या आहेत त्या विवंचनेसाठी आम्ही काम करतो आणि ज्येष्ठांच्या विवंचना दूर कराव्यात यासाठी आम्ही महाराष्ट्र शासन असेल, सरकार असेल, त्यांच्याकडं आमचा पाठपुरावा आहे. आणि त्या माध्यमातून आम्हाला ह्या आमच्या संघटनाच्या माध्यमातून, आमच्या फेस्कॉमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या संघटनातून आम्ही जो आवाज जो सरकारपर्यंत पोहोचवतो तो आवाज आमच्या मागण्याचा आवाज आहे आणि त्या मागण्यातून आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात. आमच्या ज्येष्ठ नागरिक महासंघ हा याच्यासाठी खरोखरच आमचा जवळपास आम्ही आता महाराष्ट्र शासनाकडे जे 100% मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही त्यांचा पाठपुरावा केलेला होता, त्यापैकी 80% मागण्या त्यांनी आम्हाला माननीय एकनाथ शिंदे सरांनी आमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि ज्येष्ठांना खूप मोठा दिलासा दिलेला आहे. आतापर्यंत कधी नव्हतं ते ज्येष्ठांसाठी महामंडळ जे आहे ते महामंडळ आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या या त्यांच्या काळात दिलेलं आहे. आणि ज्येष्ठांच्या ज्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्यांनी आमच्यासमोर मांडा, तुमच्या मागण्या मान्य करू आम्ही, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. विशेष करून अजून ग्रामीण भागामध्ये जे ज्येष्ठांच्या आरोग्याविषयी जे काळजी घेतल्या जात नाही ती काळजी आता सरकारच्या माध्यमातून त्या मोबाईल व्हॅन असेल त्या माध्यमातून आरोग्यसेवा त्यांना पुरवण्याचा आमचा मानस आहे आणि त्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. सरकारच्या भावी काळामध्ये ग्रामीण भागापर्यंत ज्येष्ठांना काय सुविधा देता येतील याच्यावर भर देण्यात आलेला आहे आणि त्या माध्यमातून आपण ज्येष्ठांची सेवा, ज्येष्ठांचं आरोग्य, ज्येष्ठांची काळजी, ज्येष्ठांच्या सोयीसुविधा याच्यावर आमचं हे संघटन काम करते. आणि या ठिकाणी आमचा जो संघ आहे ज्येष्ठ नागरिक संघ लातूर, हे यजमान संघ आहे. या यजमान संघाला आम्हाला महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाच्या वतीनं आम्हाला परवानगी दिली आणि त्यामुळंच आम्ही हे अधिवेशन या ठिकाणी संपन्न करू शकलो. महाराष्ट्रात आमचे 6000 संघ आहेत आणि 6000 संघामधून आमचा हा एक छोटासा संघ आहे. त्या संघाला यजमानपद दिल्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे हे फेस्कॉमचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपलेसुद्धा आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद.